नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 18 एप्रिल 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2110 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3510 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2605 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2020 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2670 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2390 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 7720 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7720 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7720 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9625 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11120 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,080 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,210 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,610 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,810 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5,880 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,220 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6,050 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3,520 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3,870 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3,680 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 7,620 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7,620 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7,620 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4,670 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,725 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.